कितीही माजलेत ना तुझे कार्यकर्ते तरी त्यांचा माज उतरणार आहे, लक्षात ठेव. हिंदू राष्ट्र तर होणार. याच्या एका कार्यकर्त्याने मला काल कमेंट केली, तू जय हिंदू, तू म्हणली जय हिंद जय महाराष्ट्र जय हिंदू राष्ट्र, म्हणून हिंदू राष्ट्र होणार आहे का? अरे तुमच्या काय बुडाला आग लागते रे? तुम्ही पण सुन्नत करून घेतली का? तुमच्या काय बुडाला आग लागती हिंदू राष्ट्र म्हणले की? किती मुस्लिम राष्ट्र आहेत तिथं, हिंदू नाहीत का? ते हिंदूंनी केलाय का विरोध? तिथे करू शकतील का? शक्यच नाही. परंतु कुठेतरी वाईट वाटतंय, हा माझ्या हिंदुस्थानातला हिंदू शंड झालाय का? का आवाज उठवत नाहीये? परवाच्या दिवशी एक प्रकार घडला, मी शंभर नंबरला फोन केला. शंभर नंबरला फोन केल्यानंतर दहा मिनिटात पोलीस माझ्याकडे आले. म्हणजे मी जरा वेगळ्या ठिकाणी गेलेले होते आणि त्या ठिकाणी घडली होती ती घटना, त्यामुळे मला त्या ठिकाणी पोलीस बोलवावं लागली. मी वेगळ्या माझ्या एरियातनं वेगळ्या एरियात गेलेली होती आणि विषय असा झाला की दहा मिनिटात त्या ठिकाणी पोलीस आली. आणि काल मला फोन आला मुंबईवरनं, बघा किती सतर्क आहे. अरे असं आतापर्यंत कधीच नाही घडलं. मी पहिल्यांदा शंभर नंबरला फोन केला, कारण मला कधी गरज, माझ्या मी ज्या एरियात राहते तिथले फार सीपी सकट माझ्याकडे नंबर असतात, त्याच्यामुळे मला काही गरजच भासत नाहीये ह्या गोष्टींची. परंतु त्या ठिकाणी मात्र मला सुचलं नाही काय करावं ते. एक दोन जणांना कॉल केले की या भागातल्या पोलिसांचे तुमच्याकडे नंबर आहे का, पोलीस बांधवांना? तर ते म्हणले नाही ताई, तिकडचे तर नाही, पण शोधून देतो म्हटलं. मग त्यांनीच मला सल्ला दिला, त्यापेक्षा तुम्ही एक काम करा, शंभर नंबरला फोन करा, म्हणजे तिथले पोलीस येतील. आणि मी शंभर नंबरला फोन केला, पोलीस तिथं दहाव्या मिनिटाला आले, मदतही मिळाली त्या भगिनीला. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे विषय असा झाला की काल मला पुन्हा मुंबईवरनं फोन आला आणि त्यांनी मला विचारलं की तुम्ही दोन दिवसापूर्वी शंभर नंबरला फोन केला होता? म्हणलं केला होता. म्हणले तुम्हाला सर्व्हिस कशी मिळाली? म्हणलं छान मिळाली. तुम्हाला काही पोलिसांबद्दल तक्रार आहे का? पोलीस किती मिनिटात तुमच्यापर्यंत पोहोचली? अरे एवढं सतर्क सरकार आतापर्यंत तुम्ही बघितलं नाही? नाही. अरे इतकं बरं वाटलं. तुमची काही तक्रार आहे का पोलिसांबद्दल? पोलिसांनी तुमचं म्हणणं ऐकून घेतलं का? तुमची तक्रार नोंदवली का? तुम्हाला मदत केली का? एवढी माहिती मुंबईच्या ऑफिसमधनं शंभर नंबरला महाराष्ट्रातनं हजारो लाखो फोन जात असतील आणि त्या तेवढ्या लोकांना ही लोक पुन्हा फोन करून विचारतायत तुम्हाला व्यवस्थित तुमची सोय झाली का, तुम्हाला व्यवस्थित पोलिसांनी मदत केली का? आतापर्यंत कुठल्याही सरकारच्या याच्यामध्ये हे झालेलं नाही. हे मला माहिती होतं की आपण जर एखाद्या गुन्हा दाखल केला तर सीपी ऑफिसमधनं फोन येत, म्हणजे ज्या ज्या भागाला जे जे आहे, जर ग्रामीण असेल तर एसपी ऑफिसमधनं येत होता आणि सिटी असेल, शहरी असेल तर सिटी ऑफिस सीपी ऑफिसमधनं फोन येत होता. आयुक्तालय आयुक्तालयामध्ये जर गेलेला असेल तर सीपी ऑफिसमधनं फोन येत होता आणि विचारत होते की तुमची तक्रार नोंदवली गेली का. इतकं सतर्क यांनी लावलंय. अगोदर असं नव्हतं हो, नंगा नाच यांचा चालू होता. तुम्ही बघा आता काय झालं माहितीये का, कायदे माहिती झाले त्यामुळं ज्या पहिल्या इंग्रजी म्हणजे ज्या वेळेला आपल्यावर इंग्रजांनी राज्य केलं आणि त्यांचे पोलीस जशी ट्रीटमेंट देत होते ना, त्याच पद्धतीत तीच तीच पोलिसी पद्धत चालू होती काँग्रेसचं सरकार आल्यानंतर सुद्धा आतापर्यंत. परंतु भाजपचं सरकार आल्यानंतर मात्र भारतीय पोलीस कसे असतात हे आता कळायला लागले. कारण आतापर्यंत जोपर्यंत ह्यांचं सरकार होतं ना, सत्तर वर्ष आम्ही असं गुलामीतच होतो. कारण मला ही जी बाब आहे ना ती एका पोलिसांनी सांगितली, ज्यांनी मला मुलगी मानलेला आहे, आता रिटायर्ड झाले ते, डीबी पाटील म्हणून होते चाकणमध्ये. आणि मी ज्या वेळेला त्यांना बोलले, मी पप्पा बोलायचे त्यांना की पप्पा आता लोक नाही घाबरत आहे पहिल्यासारखे पोलिसांना. ते म्हणले त्याचं कारण ती पोलीस होते आणि ही पोलीस आहे, त्यांची पोलिसी पद्धत होती. म्हणजे काय, इंग्रजांची पद्धत. ते काँग्रेसचं सरकार होतं ना, काँग्रेसने बदलच केली नाही काही त्याच्यामध्ये, तशीच दादागिरी करायची, लोक वर्दीला घाबरतात तसंच घाबरवायचं वर्दीला सर्वसामान्यांना. परंतु यांनी काय केलं भाजपनी, भाजपने नाही कुणावरही भाजप पोलिसांना अन्याय करू देत नाही, लक्षात ठेवा. फार शिस्तबद्ध सगळं काही चालू आहे. ज्या पद्धतीमध्ये जरांगेचा द्वेष आणि रोष हा फडणवीस साहेबांवर असतो, त्या पद्धतीमध्ये मला वाटतं फडणवीस साहेबांनी काही मराठ्यांचं वाटोळं केलेलं नाहीये, हे जवळजवळ सर्व मराठ्यांना माहिती आहे. सर्व जातीवंत मराठा या गोष्टीची सर्व जातीवंत मराठ्यांना जाणीव आहे की फडणवीस साहेबांनी आमचं काहीही वाटोळं केलेलं नाही. परंतु आमचं जे वाटोळं केलं, एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जो जी आर आहे त्या माध्यमातनं अगदी या माणसाने, हा मुख्यमंत्री असताना जे आमच्या ताटातलं दुसऱ्यांना दिलंय, आम्हाला झोपेत ठेवलंय, त्या माणसाबद्दल म्हणजेच काय तर याच्या भाषेत सांगते, जरांगेच्या भाषेत, मराठ्यांचे मोठे नेते, अरे बाबो काय ऊर्जा साहेबांची असं, म्हणजे त्यांना फार पुळका आहे साहेबांबद्दल. तर याच्या भाषेत याने कधीच ती टीका आणि टिप्पणी केली नाही. जे तुम्ही फडणवीसच्या बाबतीत मध्ये सारखं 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 नामजप करताय, काय केलंय फडणवीसने? काहीच केलेलं नाही त्यांनी. खूप काही मराठ्यांसाठी केलंय, मराठ्यांच्या विरोधात काहीच केलं नाही त्यांनी. हा, मराठ्यांना इजा होईल, मराठ्यांचं नुकसान होईल या पद्धतीत त्यांची भूमिका कधीच नव्हती. जर आज बघायला गेलं तर मंत्रालयामध्ये, विधानसभेमध्ये जास्तीत जास्त मराठा आमदार आहेत, दिल्लीमध्ये जास्तीत जास्त मराठा उमेदवार इथनं निवडून दिले महाराष्ट्रातनं, ओबीसी नाहीयेत जास्त, अगदी बोटावर मोजणे इतके आहेत. मग तरीही त्याच व्यक्तीला का बरं शिव्या? तर याचं कारण याला उभंच केलंय शरद पवारांनी. याला शरद पवारांनी उभं केल्यामुळं याला त्याचं अगदी चाकरी मनापासून करावी लागणार ना, अगदी इमानदारीने करावं लागणार, आणि त्याच पद्धतीत तो त्यांची चाकरी करत आहे.
परंतु मला वारंवार सांगायचं आहे, आपण आपलं हिंदुत्व टिकवण्यासाठी याला धडा शिकवल्याशिवाय राहायचं नाही. हेही बोलला होता दसऱ्याच्या दिवशी की जे लोकसभेला केलं ना तेच आत्ता करायचं. म्हणजे काय? हा बोलतो मी त्यांना मदत केली नाही, मी काय म्हणलंच नव्हतं. हाच म्हणतो पाडा, हा म्हणतो मी म्हणलंच नाही कुणाला पाडा. अरे कसला हा डबल ढोलकी माणूस, कसला हा डबल ढोलकी माणूस. अरे तो रावण आहे ना, तो पण तुझ्या पुढं लाजत असेल. किती तोंड आहेत तुला, तोंडाने खातो ना त्याच तोंडाने नको ना घाण करू. जरा तरी काहीतरी इमानदारी राख समाजासाठी, जातीसाठी. इतका कसा जातीच्या नावावर तू तुझ्या भाकऱ्या वाजून घ्यायला लागलाय. परंतु समाज मात्र आता सुज्ञ झालेला आहे, समाज जागा झालेला आहे. तुझं जे काय चालू होतं ना, हा भंगारपणा, तो समाजाच्या लक्षात आलेला आहे आणि समाज आता तुला भीक घालणार नाही. आणि तुला समाजाने प्रश्न विचारायला सुरुवात केलेली आहे, त्याची सुरुवात ही येवल्यापासून झालेली आहे. त्यांना मुसलमानांना मोठं होऊ द्यायचं नाही. अरे तू तुझी ताकाला जायचं आणि भांड्या लपवायचं ह्या गोष्टी सोड रे जरांगे, कळलं ना? संगीता वानखेडे अगदी खुलेआम सांगते, हो मी हिंदुत्ववादी विचारांची आहे, हो मी शिंदे साहेबांनी फडणवीस यांना मदत करतीये आणि करतीये मी, पण त्यांच्याकडनं काही घेऊन नाही रे. माझं हिंदुत्व जपण्यासाठी, माझं हिंदुत्व वाचवण्यासाठी, कारण हिंदूंचा विचार त्यांनी केलेला आहे, मराठ्यांचा विचार त्यांनी केलेला आहे. माझ्या मराठा समाजाला खूप काही भरभरून दिलंय. माझ्या मराठा समाजाच्या पदरामध्ये आजपर्यंत कुणीही एवढं टाकलं नव्हतं एवढं शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब यांनी दिलं. त्याच्यामुळं त्याच्यामुळं त्या माणसांना सपोर्ट करतोय आम्ही, तुझ्यासारखं नाही. मी शरद पवाराला निवडून आणा म्हणलं का मी महाविकास आघाडीला आणि आतमध्ये चोरून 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 चोरून, अरे चल, तुला छत्रपतींचे कायदे मान्य नाहीत, सांग ना, ताकाला जाऊन भांड कशाला लपवतोस, सांग मी तुतारीचा प्रचारक आहे, सांग. अरे तुझ्यात एवढी धमक आहे का? चोर आहे तू, चोर, चोरून प्रचार करतोय तुतारीचा, एक नंबरचा चोर आहेस तू, एवढं लक्षात ठेव. हा तुतारीचा प्रचार करतोय तोही चोरून. अरे आम्ही करतोय युतीचा प्रचार खुलेआम. हा काय तुतारीवाले तुला मदत करतायत, आम्ही नाही घेत कुणाची भीक आणि आम्ही नाही घेते कुणाकडनं मदत. आमच्या मनगटामध्ये बळ आहे, स्वतः कष्ट करून खायचं आणि धर्मासाठी लढायचं हे आमच्या पूर्वजांनी सांगितलेलं आहे. तू काय शिकवतो आम्हाला? हा आणि तू काय करतोय? चाललाय सांगायला मराठ्यांसाठी लढतो होय रे. खोटारडा माणूस, एक नंबरचा खोटा आहे. समाजाला समाजाच्या नावावर यांनी भाकऱ्या बाजून घेतले, समाजाच्या नावाने नावावर यांनी याच्या सात पिढ्या बसून खातीने एवढं कमवून घेतलंय, समाजाच्या लेकरांना अडकवून दिलंय यांनी. हा याची मुलं चांगल्या उच्च शाळेमध्ये शिक्षण घेतायत, हा आणि गरिबांच्या मुलांना म्हणतो या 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 सरसकट या, झाडून पुसून या, हा माझ्या सभेला या. वा रे तुझी सभा. हा दुसऱ्यांची लेकरं लेकरं नाहीयेत. हा तुझ्या लेकरांना चांगलं बंगल्यामध्ये ठेवतो आणि बाकीच्यांच्या लेकरांना बोलवतो. अरे तू कुठला आहे? तू तू काय बॅरिस्टर आहे का? का संविधानाचा तू लेखक आहे काय? तू तुला काय अक्कल आहे का? अभ्यास आहे का तुझा?
करोडो करोडो मुलांना हजारो नोकऱ्या इथं सगळ्या. अरे हा म्हणतो करोडो मुलांना मी नोकरी देणार. आता ह्या करोडो मुलांना मला तुम्ही सांगा, माझी विनंती आहे सगळ्यांना, तुम्ही या जरांगेला प्रश्न विचारा की तू सांगतो ना त्याला आम्ही निवडून आणून देऊ, ठीक आहे. ती लोक ओबीसी मधनं देणार आहेत का आरक्षण? दुसरी गोष्ट, करोडो मराठ्यांना, करोडो मराठ्यांच्या मुलांना खरंच नोकऱ्या देणार आहेत का? ही लिंक तुम्ही शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा लिंक, विनंती आहे माझी सर्वांना. मला सांगा तुम्ही करोडो मुलांना नोकऱ्या कशा मिळणार जर करोडो नोकऱ्या नाहीच आहेत? जर करोडो नोकऱ्या सरकारी उपलब्धच नाहीये तर तुम्हाला मिळणार कशा हे सांगा मला पहिलं. किती वेड्यात काढायचं काम याने चालू केलेलं आहे समाजाला? कसा देणार हा करोडो मुलांना नोकऱ्या? अरे करोडो नोकऱ्या उपलब्धच नाही असं नाही ना, नोकऱ्या आहेत आणि त्या भेटून नाही राहिले आपल्याला, आणि ओबीसी मध्ये गेलो म्हणजे भेटतील. आता दुसरा सगळ्यात महत्वाचा मुद्दा मला तुम्ही सांगा, ओबीसी मध्ये गेल्यानंतर पहिलंच ओबीसी मध्ये किती आहे? एकोणीस टक्के. एकोणीस टक्के मध्ये आता जवळजवळ पावणे चारशे जाती झाल्यात. पहिल्याच तीनशे पंच्याहत्तर होत्या, आता आणखी दहा पंधरा गेल्यात, म्हणजे जवळजवळ चारशेचा आकडा त्या पार करत आल्यात. आता मला सांगा तुम्ही ओबीसी मध्ये गेल्यानंतर आपल्या वाट्याला किती येणार? दोन टक्के, तीन टक्के. म्हणजे ईडब्ल्यू एस मध्ये आपल्याला किती होतं? दहा आठ टक्के आणि इथं तीन टक्के, म्हणजे उलट तिथं संख्या कमी होणार आहे. ज्या हजारो मुलांना आपल्या नोकऱ्या मिळत होत्या त्या कुठंतरी शेकडो मध्ये येतील. फक्त लक्षात ठेवा, करोडोच विसरून जा, करोडो तर लांबची गोष्ट, त्या नोकऱ्याच उपलब्ध नाहीये करोडो. परंतु ज्या हजारो मुलं आपले भरती होत होते ना त्यांची संख्या शेकडोवर येऊन टेकेल, हे का कळत नाहीये तुम्हाला? त्यांना माहितीये तू काय ते, त्याच्याबद्दल आहे ना तू कितीही त्यांच्यामध्ये द्वेष पसरवण्याचं, कारण तुझं जे डोकं आहे ना ते तुझं नाहीये. तुझं जे डोकं आहे ना ज्याने महाराष्ट्राचं वाटोळ केलंय त्या शरद पवाराचं डोकं आहे तुझं. पण मला तुला पुन्हा एकदा एकच सांगायचंय, खरंच तुझ्यात धमक असेल ना, खुले आम तुला चॅलेंज आहे, चॅलेंज, खुले आम तुतारीचा प्रचार कर, कर ना तुतारीचा प्रचार, का करत नाही? जो काय माजोरडेपणा चाललाय ना, हे देवेंद्र फडणवीस आणि शिंदे साहेब हे दाखवून देत आहेत की आम्ही हिंदू आहोत आणि हिंदू हिंसक नाहीयेत. हा युती सरकार संविधानाच्या विचारावर चालणार आहे, संविधानानुसार चालणार आहे, छत्रपतींच्या विचारांवर चालणार आहे. तुम्ही लोक मात्र औरंगजेबच्या विचारांवर चालणारे लोक आहात, एवढं लक्षात ठेवा.